खरं म्हणजे फडणवीस सरकारने जो जी आर काढला तो एन एन ई पी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे दोन हजार वीसचं होतं आणि त्या वीसच्या धोरणात कुठेही अशी तरतूद नाही आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्तीचं करायचं, ती पाचवीनंतरच द्विभाषा दुसरी भाषा सक्तीची करायची. परंतु फडणवीसांनी ती केवळ हिंदी भाषिकांची वोट आपल्याला मिळाव्या स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनसाठी म्हणून हा जी आर काढला गेला. आणि जेव्हा दोन ठाकरे मुळातच शिवसेनेची स्थापनाच मराठी मुद्द्यावर झालेली आहे आणि मराठींसाठी ते मतांचा विचार करत नाही ठाकरे फॅमिली, म्हणूनच त्या विचाराशी आम्ही बांधील असतो. आणि जेव्हा हे दोन ठाकरे एकत्र आले असे हे केले आणि पाच तारखेचा जो मोर्चा अतिविशाल निघेल अशी जेव्हा कुणकुण लागली तेव्हा घाबरून फडणवीस सरकारने तो जी आर मागे घेतला. ही सपशेल फडणवीसांची डरपोकगिरी आहे आणि सपशेल फेल्युअर आहे, कारण तो केवळ मतांच्या आशेपोटी हा जी आर काढला होता. असं कुठेही शैक्षणिक धोरण नाहीये की पहिली ते चौथी हिंदी सक्तीची करायची. त्याच्यात तरतूद आहे त्या कलमामध्ये की त्यांना पाचवी नंतर द्विभाषी हे करायची, कारण त्या मुलांवर कुठलाही भार येऊ नये दुसऱ्या भाषेचा. परंतु यांनी मुद्दामून केलं आणि दोन हजार वीसचा हा जी आर आहे. उद्धव साहेबांनी हा जी आर फेटाळला होता आणि त्याला कुठलीही अंमलबजावणी केली नव्हती. परंतु यांनी केवळ मुंबई महापालिकेचे इलेक्शन आहे हे डोळ्यासमोर ठेवून हिंदी भाषिकांचे वोट आपल्याला मिळावे या उद्देशानेच हा जी आर काढला होता आणि तो ठाकरेंना घाबरून त्यांनी मागे घेतला. ही युती, ही जी ठाकरे दोन्ही बंधूंची जी युती आहे ही भाजपला गाडल्याशिवाय राहणार नाही.
आपण अ, याच विषयाला घेऊन कल्याण डोंबिवलीमध्ये बॅनरबाजी केलेली आहे.
बॅनरबाजी करणार, कारण मोर्चा रद्द झाला ना, तर लोकांना असं वाटायला नको की आम्ही एकत्र आलेलो आहे, तर आम्ही एकत्रच राहणार, एकत्रच लढणार आणि भाजपला गाडणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.